नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पु.लंचा अतिशय सुंदर लेख आहे, क्षणाचे सोने. जमिनीला पाठ टेकताच ज्याला गाढ झोप लागते तो या जगातला सर्वात सुखी माणूस. झोपताना त्याच्या मनावर कालच्या अपयशाचं मळब किंवा उद्याच्या अपेक्षांचं ओझं नसतं. झोप हा त्याचा वर्तमान असतो आणि त्याचा तो पुरेपूर आनंद मिळवीत असतो. असा शांतपणे झोपणारा माणूस सकाळी लवकर उठतो, आयुष्यातील नव्या दिवसाच्या आगमनानं आनंदी होतो आणि त्या बक्षिसाबद्दल जीवनाप्रती कृतज्ञता व्यक्त करत नव्या उमेदीने कामाला लागतो. असा माणूस शेअर्सच्या चढ उतारांमुळे भयभीत होत नाही, सोन्याच्या भावातील चढ उतारांमुळे विचलित होत नाही, घरांच्या वाढत्या किमतींमुळे अस्वस्थ होत नाही. भावनांच्या घातक चढ उतारावर टी आर पींचं गणित असणाऱ्या दूरचित्रवाणीच्या वाहिन्यांवरील उथळ कार्यक्रमांनी तो भावविवश होत नाही. त्याच्या घरात ब्लड प्रेशरच्या गोळ्या नसतात, पोट साफ करण्याची चूर्ण नसतात, अंगारे धुपारे मंत्र तंत्र असल्या कर्मकांडात त्याला रस नसतो. तो इमाने इतबारे आपला नोकरीधंदा करतो, बायको मुलांना नीट सांभाळतो, घरात लक्ष देतो, पाहुण्या रावळ्यांची देखभाल करतो, बायकोला हवं नको पाहतो, मुलांच्या शाळा कॉलेजात जाऊन येतो, त्यांची ॲडमिशन, परीक्षा, निकाल साऱ्याचं वेळापत्रक त्याला तोंडपाठ असतं. त्याला एक मुलगी असली तरी तो खुश असतो, दोन मुली असल्या तरी खुश असतो, एक मुलगा एक मुलगी असली तरी तो तेवढ्याच आनंदाने जगत असतो. त्याला राज्यातील, देशातील, जगातील राजकारण, अर्थकारण, समाजकारणाची माहिती असते. उगाचच मोठमोठ्या वल्गना करत नाही. पाणी कपात कधी आहे, मेगा ब्लॉक कधी आहे, मोठी भरती कधी आहे, भाज्यांचे डाळींचे भाव काय आहेत हे माहीत असते. या गोष्टींचा तो बभ्रा करीत नाही की त्यांना तो आपल्या व्यक्तिमत्वावर स्वार होऊ देत नाही. त्यांना तो समंजसपणे सामोरा जातो. या लोकांच्या अडीअडचणीला तो लोकांच्या अडीअडचणीला धावून जातो. लोकांच्या सुखदुःखाशी तो अकृत्रिमपणे समरस होतो. त्यानं अतिशय नियोजनपूर्वक पै पैसा साठवून स्वतःचं छोटंसं घर मिळवलेलं असतं किंवा तेवढ्याच आनंदानं तो पागडीच्या किंवा भाड्याच्या घरात राहत असतो. तो कधी दुसऱ्याच्या सुखाशी आपली तुलना करीत नाही, दुसऱ्याच्या यशानं कुढत बसत नाही, नशा पाणी करण्यासाठी त्याला गरज वाटत नाही. कारण या लहान मोठ्या गोष्टीत आनंद घेतो. दिवसभर इतका बिझी असतो की जमिनीला पाठ टेकताच त्याला आपोआप झोप येते.
परिसाच्या शोधात प्रत्येक दगडावर आपल्या हातातलं लोखंड ठोकत फिरणाऱ्यांपैकी तो नसतो. कारण येणाऱ्या प्रत्येक क्षणाचं सोने कसं करायचं हे त्याला ठाऊक असतं. पु.ल. देशपांडे. तर मंडळींनो, कसा वाटला हा लेख? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.